धोणगे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज आम्ही आमच्या दोन धोणगे साहेबांनी सुद्धा पुरुषोत्तम धोणगे सुद्धा सांगितलं की आपल्याला यायचं आहे आणि आमचा योग चांगला की आमच्या नशिबी आज आम्हाला आदरांजली वाहण्याचा योग धोणगे साहेबांच्या केशवराजी धोणगे साहेबांच्या येऊन इथं स्थळावरती आम्ही अभिवादन केले आणि सगळ्यांना त्यांच्या पुण्यतिथी पुण्यतिथीनिमित्त खूप ये आणि केशवराव धोंडगे ना चरणी आदरांजली अर्पण करतो आजचा चांगला दिवस आहे आम्हालाही त्यांना आदर आदरांजली वाहण्याचा योग आला आणि आज शिवर्य दिनसुद्धा आहे एक जानेवारी कोरेगाव भीमा इथं त्याही निमित्तानं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद काय ते गाव कुटुंब आलं म्हणजे काय चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाही आहे बरेचसे आरोपी आणखीन या संदर्भानं आम्ही कुटुंबाकडं जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं जसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आणि त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले सरकारी वकिलांना ऐन टाईमला केस लढायलाच नकार दिला आणि त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही ते रात्रीचा प्रकार आहे काय आता माहिती घेऊ आम्ही त्याची काय ऐक वेळेचं काय माहिती महाराष्ट्रामध्ये तो भाग आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील त्याच्यामध्ये कोण कोण मोठे मासे आहेत ते सगळं सापडलं धनजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहे काही लोक माझा या संबंध नाही आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना आता चौकशी सुरू होईल आता काही काही आणखीन फरार आहेत त्यांचे शिडीआर घेतले जातील त्यांच्या सगळ्या क्वालिटीवर लक्ष देईल कोण याच्या पाठीशी आहे खंडणी कुणी मागितली कुणी मागायला लावली कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळे सगळेमध्ये येणार आहेत आणि सगळ्यांना मोकासुद्धा लागणार आहे तेशे दोनमध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहेत आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार आहे एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे परंतु तीन आरोपी अजूनही सापडत नाही आहेत काय म्हणाल्यावर त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू इतक्या दिवसात कुटुंबाला होऊ नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती उतरणार असि गृहमंत्र्यांना पण सांगितलं आहे आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचंही बोलणं झालं आहे या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही अपयश आहे का आता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुसाठ सुटलोत ना मग नाही सोडत तुमचे लाडके देवेंद्र फडणवीस असं का तुमचे का नाही काय तुमचे लाडके जास्त असं लाडकं फाडकं काय नसतं राजकारणात समाजकारणात काम करताना कोणी कोणाचं लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतं ना विरोधक नसतो ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्यावेळेस त्या त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्यांनी दिलेला शब्द नाही पाळला तर राज्यात आम्ही उतरणार आहेत कोणाला नाही नाव घेतलं नाही घेतलं असं काय रूल नाही पाहिजे नाही घेतलं पाहिजे बघूयात ना आता ते पहिल्यांदा म्हणत होते की मी कुणाला आडसर नाहीये एकनाथ शिंदे साहेबाला विचारा की मी आडसर आहे का मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्ष ती आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवे येत का नाहीत पंचवीस जानेवारीपर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग काढतील की नाहीत आता लक्षात येईल आमच्या आता कसं आंदोलन करणार काय आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला जाने फायनल आहे परंतु सामूहिक सुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं म्हणत आहेत की आम्हाला पण उपोषणला बसायचं आता पण कोणाला जबरदस्ती नाही आहे ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात आता सुरू आहे की जिल्ह्यात जिल्ह्यातही सुरू आहे की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं हे आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोरांनी ठरवलंय त्यामुळं राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यात मराठ्यांच्या पोरांनी बैठका आपण आपल्या गावात सुरू केल्या सरकार बहुमताचे बहुमताचं काय असते तेव्हा हेच होते ना, ना। नुसते खांदे बदलले दुपारच्या नांगराच्या बैलाचे खांदे बदलले सारखे पहिले होते ना आता हे काय करणार ते काय करत नाही ते मराठ्यांपुढे सरकार फार आहे आम्ही बघतो ना आता आता ढकला ढकली होती ना आतापर्यंत आतापर्यंत ढकला ढकली होती की मी मुख्यमंत्र्यांना अडचण आणत नाही एकनाथ शिंदे साहेबाला आता मुख्यमंत्रीच तुम्ही आता पंचवीस तारखेपर्यंत काय करते तोपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलाय बोलणार पण नाही पंचवीसच्या नंतर सोडणार नाही यांच्या जी कारवाई झालेली आहे त्याच्यावर का गृह विभागावर नाही समाधानी असण्याचं कारणच नाही ना का समाधान एक परभणीचा असल किंवा मत्साजोगचा असल एका एका लेकराचा जीव गेलाय आणि त्याचं समा समाधान असण्याचं काय कारण कारण त्यांना न्याय जर मिळाला नाही आणखीन आरोपीच फरार आहेत आणखीन आरोपीच सापडले नाही मग परभणीचं प्रकरण असो किंवा मत्स्यजोगचं असो समाधानी असण्याचं काही कारण नाही आणि न्याय मिळाला भी तरी समाधानी असणारच नाही आहेत कारण शेवटी एका आईचा मुलगा आहे कुणाचं तरी लेकर उन्हात पडले समाधानी असूच शकत नाही शंभर टक्के सोडणार नाहीत पोलिस कोणालाच त्याच्यात कारण मुख्यमंत्र्यांचा सुद्धा तसा शब्द आहे की सगळे मधी घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी हटणार नाही या शब्दावरती मराठा समाज शांत आता कराडला अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामाबाबत राजीनामा राजीनामा द्यावा मला त्याबद्दल माहीत नाही मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील ते मंत्री असो ते आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपीसुद्धा मुख्य आरोपीसुद्धा बाहेर येत आणखीन त्यांना त्यांनासुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते यांना कुणी पळून लावलं आहे कुणी आसरा दिलाय त्यावेळेच्या काळात कुणी कुणाला खून केल्याच्या नंतर कुणी कुणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोणकोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकारमधले कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम कॉल डिटेल घेऊन तपास यंत्रणेने करायचा आणि ते शंभर टक्के करतील खात्री नव्हतं मला माहिती आता कशाला ते पण माहिती घेतल्यावर मला जरा बोलायची सोय मग मी हवेत प्रकरण उचलून धरलं सभागृहात असेल सभागृहाच्या बाहेर सुरेश काय जितेंद्र आणि सुरेश हे हो बघा समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ता झाल्याचा असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभा राहिलं पाहिजे मग त्याच्यात तो संदीप क्षीरसागरसुद्धा बोलतो खासदार पण बोलतो आहे त्याच्यात सुरेश धस पण बोलतो सुदा, सुदा हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि राहणारसुद्धा लोकंसुद्धा राहणार पण आमचं मत आहे हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळायचा त्यांनी जर पाळला नाही तर राज्य आम्ही बंद पाडणार आहे शंभर टक्के मराठी रस्त्यावरती उतरणार एक जरी याच्यातला आरोपी सुटला तरी